मोठी बातमी येते, अंबरनाथमध्ये भाजप शिंदे सेनेत राडा झाल्याचं कळतंय. नगरपालिकेबाहेर भाजप आणि शिंदे सेनेचे कार्यकर्ते आपापसात भिडलेले आहेत. अंबरनाथमध्ये भाजप शिंदे सेनेत राडा झालेला आहे. नगरपालिकेबाहेर कार्यकर्ते भिडलेत. खरं तर महायुतीमध्येच अशा पद्धतीनं महायुतीमधलाच वाद चव्हाट्यावर आलेला आहे. अंबरनाथली राजकीय समीकरणं कशा पद्धतीनं बदलत गेली आपण पाहत आलोय आणि सध्या अंबरनाथमधलाच हा सगळा प्रकार आहे. भाजप आणि शिंदे सेनेचे कार्यकर्ते आपापसात भिडल्याची ही दृश्य आहे. नगरपालिकेबाहेरच कार्यकर्ते भिडलेले आहेत. हे सगळं गोंधळाचं वातावरण आपण पाहू शकतो. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी अजय दुधाणे. अजय, नेमकं प्रकरण काय, कशामुळे हा वाद झालाय?
काल जेव्हा उपनगराध्यक्ष पदाची निवडणूक चालू होती आणि शिवसेनेचा उपनगराध्यक्ष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे चार नगरसेवक शिवसेनेत आले आणि त्यामुळे शिवसेनेचा नगराध्यक्ष इथे म्हणजे बसला अंबरनाथ नगरपालिकेत. त्यानंतर त्यावेळेला नगरपालिके बाहेर प्रचंड गर्दी जमा झाली होती. सेना, भाजपा, काँग्रेस या सर्व पदाधिकारी किंवा कार्यकर्ते बाहेर जमा झाले होते, कारण की महानगरपालिकेत फक्त पत्रकारांना आणि नगरसेवकांना एंट्री होती. त्यामुळे सगळ्याची गर्दी जमा झाली होती, बाहेर जमा झाली होती. आणि जेव्हा कळलं की शिवसेनेचा उपनगराध्यक्ष इथे बसला म्हणजे सदाभाऊ पाटील जे उपनगराध्यक्ष बसल्यानंतर बाहेर ढोल ताशा विषय वाजत होता आणि तेव्हा ह्या दोन म्हणजे भाजपा आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये हा वाद झालेला आहे आणि तो राडा आता समोर आलेला आहे. कारण की ते व्हिडिओ उपलब्ध होत नव्हते, पण आज आता हे उपलब्ध व्हिडिओ समोर आलेला आहे.
पण अजय, आपण पाहू शकतोय दृश्यांमधून मोठ्या प्रमाणात हा राडा झालेला आहे, कार्यकर्ते जमलेले आहेत. सध्याची काय स्थिती आहे, पोलिसांनी हस्तक्षेप केलाय का?
पाहायला गेलं तर हा राडा काल दुपारी तीन दोन अडीच तीनच्या वेळेला झालेला होता, काल दुपारी जेव्हा ते निवडणूक झाली तेव्हा.
हम्म हम्म
पण तो राडा म्हणजे फक्त एक ह्याला मारलं त्याला मारलं असं चाललेला विचार, पण तो व्हिडिओ कोणा समोर येत नव्हता. पण आता तो व्हिडिओ समोर आलेला आहे. आणि संध्याकाळी काल संध्याकाळीच पाच सहा वाजता जेव्हा सगळे म्हणजे उपनगराध्यक्ष नगराध्यक्ष बाहेर निघाले तेव्हा तिथे त्या रस्त्यावरती कोणीच नव्हतं आणि सगळे शांतता पसरली होती.
नक्कीच नक्कीच अजय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. आपण पाहू शकतोय हा संपूर्ण राडा हा काल झालेला आहे. ती दृश्य आपण सध्या पाहतोय. अंबरनाथ मधली ही दृश्य आहेत. भाजप आणि शिंदे सेनेत राडा झाल्याची ही दृश्य.